नमस्कार, welcome to S D M kitchen. आज आपण बनवूया रवा आणि मैद्याचे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे. मी या ठिकाणी कढई तापायला ठेवलेली आहे. आता यामध्ये तूप टाकून घेऊया आणि बारीक रवा आपण घेतलेला आहे तो यामध्ये परतून घेऊया. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला रवा एकसारखा ढवळत राहायचा आहे. सुरुवातीला जेव्हा आपण रवा भाजायला घेतो तेव्हा रवा आपल्याला ढवळताना जड वाटतो आणि जसजसा आपण रवा जसजसा सोनेरी रंग रव्याला येतो तसा तसा रवा हलका होत जातो. अशा प्रकारे रवा हलका झाला आणि गोल्डन रंग आला की रवा काढून घ्यावा. या ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सर्व रवा आपण भाजून घेऊयात. रवा भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपण तूप टाकून मैदासुद्धा परतून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजताना मैद्याच्या गुठळ्या तयार होतात, तर आपण त्या त्या गुठळ्या मैदा भाजत असतानाच आपण चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एकसारखे परतत असताना ह्या गुठळ्या आपल्याला मोडायच्या आहेत. ह्या गुठळ्या जर तशाच राहिल्या तर पीठ कच्चेच राहते आणि लाडू पिठाळ लागतात. हे बघा, अशा प्रकारे मैद्याच्या गुठळ्या या ठिकाणी पूर्णपणे मोडलेल्या आहेत आणि मैद्याला हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण हे हा मैदा भाजलेल्या रव्यामध्ये ओतून घेऊया आणि पुन्हा एकदा मैदा भाजून घेऊया.
रवा आणि मैदा दोन्ही भाजून झालेले आहेत.
या अशाच प्रकारे सर्व मैदा आपण भाजून घ्यायचा आहे.
आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे ओतून घेऊया. आता आपण खोबरे भाजायला घेऊया. पाव किलो खोबरे मी या ठिकाणी किसून घेतलेले आहेत, तर त्याला मंद आचेवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्या.
खोबरे भाजलेल्या पिठामध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये पिठी साखर ओतून घेऊया. मी साखर घरीच दळली होती, तुम्हाला वाटल्यास तुम्ही मार्केटमधून पिठी साखर आणू शकता. वेलची पूड घालून घेऊया. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच हे मिक्स करावे.
मिक्स करताना चमच्यानेच यातील गाठी मोडून घ्याव्या. अशा प्रकारे चमचा फिरवून यातील मैद्याच्या आणि साखरेच्या ज्या गाठी असतात त्या आपण मोडून घेऊया. सर्व गाठी मोडलेल्या आहेत. आता हे मिश्रण एका बाजूला आपण दाबून ठेवूया, म्हणजे मिश्रण थंड होणार नाहीत आणि लाडू पटकन वळता येतील. मिश्रण थोडेसे गरम असतानाच हे लाडू लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. थोड्याफार जर गाठी राहिलेल्या असतील तर आपण हातावर त्या गाठी मोडून लाडू वळून घ्यायचे. या लाडूचे मिश्रण जास्त थंड झाल्यावर लाडू पटकन वळता येत नाहीत, त्यामुळे गरम असतानाच हे लाडू पटकन वळून घ्यावेत. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊया. बघा किती छान पेढ्यासारखा लाडू बनलेला आहे. मैत्रिणींनो, लाडूची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊया.
हे लाडू महिनाभर सहज टिकतात. लग्न समारंभ किंवा वाढदिवस यासाठी आपण हे लाडू करू शकतो. तुम्ही हे लाडू कशा पद्धतीने बनवतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.